नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहेत, ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर हा अर्ज, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा भरायचा याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि त्यासाठी होत असलेली आर्थिक लूट लक्षात घेता आता या योजनेच्या लाभार्थ्यांना अर्ज भरण्यासाठी नवा ॲप डेव्हलप करण्यात आलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे, तर ज्या महिलांना अर्ज करता येत नाही किंवा अर्ज करत असताना अडचणी येत आहेत त्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. तर हा अर्ज भरण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत? त्यासाठी लागणारे कागदपत्र आहेत आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला किंवा मतदान कार्ड, उत्पन्नाचा दाखला, हमीपत्र. एक नंबर आहे. काही मोठे बदलही त्यामध्ये करण्यात आलेले आहेत त्या योजनेमध्ये. एक नंबर, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. पण या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर दोन महिने मुदत ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दोन नंबर, दुसरा बदल आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत.
तीन नंबर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस या सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. चार नंबर, सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट एकवीस ते साठ वर्ष होता, आता तो एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. तर हे होते झालेले सात झालेले बदल मोठे. नारी शक्ती या ॲपमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. नारी शक्ती असं या ॲपचं नाव आहे. योजना लागू झाल्यानंतर लगेचच हे ॲप सुरू होणार होते, परंतु तांत्रिक कारणामुळे ते बंद ठेवण्यात आले होते. पण आता यातील तांत्रिक त्रुटी दूर करण्यात आल्या आहेत. या ॲपच्या माध्यमातून आता लाडकी बहीण योजनेसाठी घर बसल्या अर्ज करता येणार आहे. यामध्ये आता उत्पन्न आणि रहिवाशी दाखल्याचा कॉलम देखील सुरू करण्यात आला आहे. येत्या दोन दिवसात हे ॲप अपडेट होणार आहेत. तर आता हा ॲप कुठे उपलब्ध आहे? तर हा ॲप गुगल प्ले स्टोअरवर हे ॲप उपलब्ध आहेत. त्यात सुरुवातीला मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर त्यातील प्रोफाईलमध्ये आपली माहिती भरून नोंदणी करायची आहे. यामध्ये तुम्ही कुठल्या गटात बसता याचा पर्याय निवडायचा आहे. यामध्ये बचत गटाचे सदस्य, गृहिणी आणि इतर असे पर्याय आहेत. या सर्व गोष्टी यशस्वीरित्या जर भरल्या तर महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.